हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या वैशाख महिना सुरू आहे. इतर पौर्णिमेप्रमाणेच वैशाख पौर्णिमेचं देखील धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैशाखी पौर्णिमेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. बारा मे दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैशाख पौर्णिमेच्या पहाटे आपल्याला एक उपाय करायचा आहे, दिव्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे, ज्या उपायामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी येणार आहे. त्याच उपायाबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येत असते. पौर्णिमेची जी तिथी आहे ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. वैशाख पौर्णिमेला भगवान विष्णूंची सत्यनारायण रूपात पूजा केली जाते. थोडक्यात वैशाख पौर्णिमेची ही जी तिथी आहे ती भगवान सत्यनारायणांना समर्पित आहे. म्हणूनच या दिवशी सकाळी लवकर आपल्याला उठायचं असतं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असतं, लवकर स्नान करायचं आणि त्यानंतर भगवान सत्यनारायणांची पूजा करण्याची प्रथा आहे. देवी लक्ष्मीची पूजा देखील विधी आणि भक्तीने या दिवशी करायची असते. बरेच जण या दिवशी उपवास देखील करतात आणि सत्यनारायण कथा देखील ऐकतात. असं केल्यामुळे कुटुंबावर भगवान लक्ष्मी आणि नारायणाचे आशीर्वाद येतात असं मानलं जातं. वैशाख पौर्णिमेला आपण जे उपवास करतो, पूजा करतो, दान करतो, त्यामुळे जी व्यक्ती दान करते त्या व्यक्तीला मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. पौर्णिमेच्या पहाटेच आपल्याला जो दिव्यांचा उपाय करायचा आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगते. त्यासाठी आपल्याला दोन दिवे लागणार आहे. त्यासाठी दोन मातीच्या पंत्या घ्यायच्या आहे आणि दोन्ही पंत्यांमध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे. समजा तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घेऊन त्यामध्ये तीळ टाकले तरीही चालेल. वाती घालताना मात्र त्या आपल्याला खोबरेल तेलात भिजवून घ्यायच्या आहे. त्यासाठी दोन दुहेरी वाती घ्यायच्या आणि त्या दुहेरी वाती खोबरेल तेलात भिजवून घ्यायच्या आणि मग त्या दोन्ही पंत्यांमध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. वात दिव्यामध्ये ठेवून झाली की त्यानंतर आपल्याला लागणार आहे अक्षता. तर दोन्ही दिव्यांमध्ये आपल्याला अकरा अकरा अशा अक्षता टाकायच्या आहेत. त्यासाठी अक्षता घेताना त्या व्यवस्थित अखंड बघून घ्यायच्या आहे, कुठेही त्या तुटलेल्या नसाव्या. अशा अकरा अखंड अक्षता एका पंतीमध्ये आणि अकरा अक्षता एका पंतीमध्ये अशा दोन्ही प्रा पंतींमध्ये आपल्याला अकरा अकरा अक्षता टाकून घ्यायच्या आहे. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला पुढची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे भीमसेनी कापराचा तुकडा. दोन्ही पंत्यांमध्ये आपल्याला एक एक भीमसेनी कापराचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. पुढची वस्तू आपल्याला लाग लागणार आहे ती म्हणजे लवंग. एक आपल्याला अख्खी लवंग, अख्खी लवंग म्हणजे फुलासहित असलेली, ती कुठेही फुटलेली तुटलेली नसावी, अशी एक एक लवंग आपल्याला दोनही दिव्यांमध्ये ठेवायची आहे.
हे जे दोन्ही दिवे आहेत ते आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी म्हणजे सूर्योदयाच्या वेळेसच लावायचे आहे. त्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून घ्यायचं, लवकर स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची, स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करतात त्यावेळेस आपल्याला हे दोनही दिवे अशा प्रकारचं साहित्य टाकून प्रज्वलित करायचे आहेत. त्यातील एक दिवा आपल्याला तसाच देवघराजवळ ठेवायचा आहे आणि दुसरा दिवा मात्र आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि विझणार नाही अशा पद्धतीने ते उजव्या हातामध्ये पकडायचा आणि देवघराजवळून तो दिवा आपल्याला थेट घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं तिथे लावायचा आहे. दिवा विझला तर काळजी करू नका, पण घाई गडबड करू नका, धांदरटपणा करू नका. व्यवस्थित तो दिवा आपण धरून मुख्य दरवाजाजवळ न्यायचा आहे. दिवा नेण्यापूर्वीच म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सकाळी लवकर उठून स्वच्छतेची कामं कराल त्यावेळेस मुख्य दरवाजाची देखील स्वच्छता करायची आहे. कारण जी आपल्या घराचा मुख्य दरवाजा असतो तो खूप महत्त्वाचा भाग असतो, कारण तिथूनच देवी लक्ष्मी, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे जर आपण स्वच्छता ठेवली तर आपल्या घरात नेहमी सकारात्मकता आणि देवी लक्ष्मीचा प्रवास राहील. म्हणूनच सकाळी उठल्याबरोबर दररोज मुख्य दरवाजाची स्वच्छता करायची. तिथे पुसून घेऊ शकता किंवा तुम्ही सडा रांगोळी करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी देखील स्वच्छता करून घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पूजेला बसाल त्यावेळेस तिथे कोणतीही अस्वच्छता जाणवणार नाही. दिवा नेऊन तो तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. घरातून बाहेर जाताना डावी बाजू आणि आत येताना उजव्या बाजू अशा दिशेत तो ठेवायचा आहे. दरवाजाची दिशा कुठलीही असू तरी दिव्याचं तोंड मात्र पूर्व दिशेला करून ठेवायचं आहे. दिवा ठेवल्यानंतर त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. दिवा डायरेक्ट खाली ठेवायचा नाही आहे, तर त्याखाली थोड्याशा अक्षता किंवा मग एखादी डिश किंवा मग फुलांचं आसन आपण त्या दिव्याला द्यायचं आहे. दिव्याची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा केली की त्यानंतर आपल्याला दिव्याकडे एकच प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील जे काही घडामोडी चालू आहे की ज्या तुम्हाला नको आहे, ज्या काही समस्या आहे थोडक्यात, तर त्या समस्या तुम्ही नाही म्हणायचं, तर माझ्या आयुष्यात असं असं चालू आहे, ते लवकरच संपणार आहे, या गोष्टी संपवण्यासाठी मला ताकद दे देवी लक्ष्मी, माझ्या घरावर नेहमी कृपा आशीर्वाद ठेव, अशी त्या दिव्याकडे प्रार्थना करायची आहे. निश्चितच तुमच्या आयुष्यात ज्या काही नको असलेल्या घडामोडी सुरू आहे त्या लवकरच संपायला मदत होईल.
अशा प्रकारची
प्रार्थना केल्यानंतर तुम्ही आपल्या नित्यकामाला सुरुवात करू शकता. थोड्याच वेळात तो दिवा जर वाऱ्याने विझला तर हरकत नाही, पुन्हा पेटवायची गरज नाही. त्याच्यात जर तेल शिल्लक असेल तर तो तुम्ही दिवा पुन्हा प्रज्वलित करून द्यायचा आहे. ज्यावेळेस ते दिवे पुन पूर्णपणे शांत होतील त्यानंतर संध्याकाळी आपल्याला त्या दिव्यांचं विसर्जन करायचं आहे. त्यामध्ये जर वाती शिल्लक राहिलेल्या असतील तर त्या तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी पुरून द्यायच्या आहे. दिवे देखील तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी नेऊन ठेवू शकता किंवा मग स्वच्छ करून पुन्हा उपायांसाठी पुढच्या पौर्णिमेला तेच दिवे तुम्ही वापरले तरीही चालतील.
या उपायामुळे आपल्याला लवकरच फरक दिसून येईल, अनुभव दिसून येईल. तुम्हाला काय अनुभव मिळतो या उपायामुळे तो मला नक्की सांगा. तुम्ही फक्त वैशाख पौर्णिमेलाच नाही तर कोणत्याही पौर्णिमेला हा उपाय करू शकता. साधारण तीन ते चार पौर्णिमा हा उपाय तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. जास्त प्रत्येक पौर्णिमेलाच हा उपाय करण्याची गरज नाही. कोणाला पहिल्याच उपायाने फरक दिसून येऊ शकतो. हा उपाय आपण सगळ्या देवांचं नाव घेऊन केलेला असतो, त्यामुळे इतर पौर्णिमांना हा उपाय नाही केला तरी चालेल. पण प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला देवांचे आशीर्वाद घ्यायला विसरायचं नाही. दररोज देखील देवपूजा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठून सूर्योदयाच्या वेळेपर्यंत म्हणजे साधारण सात साडेसातच्या आत आपल्याला हा अद्भुत उपाय करून घ्यायचा आहे. या वेळेत उपाय केल्यामुळे त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर दिसून येतं.
कोणताही उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. फक्त मनामध्ये शुद्ध भाव असायला पाहिजे. कोणतीही शंका मनात न ठेवता जर आपण उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला खरोखरच लवकरात लवकर मिळत असतं. पहिल्यांदा तुम्ही स्वतः हा उपाय करून बघा, अनुभव घ्या आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करण्याचा सल्ला इतरांना देखील द्या. म्हणजे काय होईल की तुमच्या आयुष्यात समृद्धी येईल, ज्या काही अडीअडचणी असतील त्या देखील नष्ट होतील आणि तुमचे देखील सुखाचे दिवस नक्कीच सुरू होतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन दिव्यांचा एकदम प्रभावी असा उपाय बघितलेला आहे. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात शंका असेल की ताई, हा उपाय करण्यासाठी आपण कणकेचा दिवा घेऊ शकतो का? तर कणकेचा दिवा शक्यतो घेऊ नका, मातीच्या पणत्याच घ्या आणि त्यांच्यापासूनच हा उपाय नक्की करा. फक्त उपाय करताना प्रॉपर करा, जे काही साहित्य सांगितलेलं आहे, क्रम सांगितलेला आहे त्याचा फॉलो करूनच तुम्ही हा उपाय करा, म्हणजे त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे, त्याचं देखील खूप पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून पौर्णिमेच्या या पवित्र दिवशी पवित्र ठिकाणी स्नान करा, त्याचबरोबर आपल्या परीने शक्य होईल तितकं दान करा. दान हे नेहमी गुप्त असायला पाहिजे. तुम्ही काय दान करता याचा तुम्ही कधीही दिखावा करायचा नसतो. तुमच्या परीने तुम्हाला फुल ना फुलाची पाकळी जे काही दान करायचं असेल ते दान करायचं आणि ते तुमच्यापुरतंच मर्यादित ठेवायचं आहे. कोणालाही सांगायचं नाही की मॅम अमुक अमुक वस्तूचं मी दान केलं, मी असं दान केलं. दानाचा कधीही दिखावा करायचा नाही. हिंदू धर्मामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. दानाचं देखील खूप सारं पुण्य मिळत असतं. दान हे नेहमी गरजू व्यक्तींना करायचं, म्हणजे त्या व्यक्तींचे खूप सारे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय पौर्णिमेच्या दिवशी कसा करायचा ते बघितलेला आहे. आपल्याला दिवे कुठे लावायचे, त्यासाठी कोणते दिवे वापरायचे, तेल कोणतं वापरायचं, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.